मित्रांनो, इथे आलेलो असताना दुसरा एक विषय असा झाला की एकशे आठ एकशे आठ ना एकशे दोन रुग्णवाहिकेवर असलेली एक व्यक्ती मला भेटली.
एकशे दोन.
त्याचं नाव नको, ते म्हणाले आम्हाला त्रास देऊ शकतात बाकीचे कोण, त्याच्यामुळे फक्त ते वेदना सांगतायत. मी त्यांच्याकडे कॅमेरा न करता फक्त त्यांच्याकडे माईक दिला आहे आणि त्यांना म्हटलं तुमची वेदना काय आहे ते तुम्हीच सांगा. ही आपली व्यवस्था आरोग्य यंत्रणेची व्यव व्यवस्था म्हणण्यापेक्षा बिचारे इतरांचा जीव वाचवण्यासाठी जीव धोक्यात घालून जे ड्रायव्हिंग करणारे आहेत त्यांच्या काय समस्या आहेत त्या आता इथे माझ्या कानावर आल्या आहेत. बोला तुम्ही, तुमचं नाव सांगू नका, काय नको, मी तुमच्याकडे नाही कॅमेरा ठेवला आहे, बिंदास बोला, काय घाबरू नका.
आता विषय असा आहे की मला इथे कामाला लागून आता जवळपास वर्ष होत आलं.
हां.
पहिल्या पहिल्या स्टार्टिंगला म्हणजे कॉल असायचे, सकाळी डिस्चार्ज करा. आपली ड्युटी कशी आहे, ट्वेंटी फोर आवर ड्युटी आहे. सकाळपासून डिस्चार्ज असतात.
हं.
रात्रीचे एक एमर्जन्सी पेशंट म्हणजे कसे ए एन सी वगैरे असले किंवा गरोदर मातांना डॉक्टर वगैरे नसले तर रेफर करतात.
हं. हं.
त्या व्यतिरिक्त कधी बेबी वगैरे असला म्हणजे बेबीना कुठच्या दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये न्यायचं असेल तर तेव्हा त्यांना पण न्यायचं लागतं.
हं.
मग रात्री एक वाजता, दोन वाजता किंवा तीन वाजता कधी पण कॉल पडतात.
हं. हं.
हे असे आम्ही रात्रंदिवस काम करतो. किंवा सिंधुदुर्गात कुठे पण जायचं असेल म्हणजे कुठच्याही ठिकाणी तर तिथे पण आपण पेशंट नेऊन सोडतो.
हं.
एवढं असून पण आम्हाला पाच पाच सहा सहा महिने स्टार्टिंगला जेव्हा मी कामाला लागलो तेव्हापासून एक सात ते आठ महिने मला सॅलरी नव्हती.
हं. हं.
त्यानंतर जवळपास एक दोन महिन्याची सॅलरी टाकण्यात आली त्यांच्याकडनं. वरून जेव्हा प्रेशर आला ना तेव्हा कंपनीकडून ज्या आपलं कॉन्ट्रॅक्ट आहे त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरकडून दोन महिन्याची सॅलरी टाकण्यात आली.
हं. म्हणजे त्या कंपनीकडून. हं. हं.
आता कॉन्ट्रॅक्टरना परत परत फोन लावला असता कॉन्ट्रॅक्टर आम्हाला उलटी उत्तर की तुमचं अजून पेमेंट झालं नाही आहे.
हं.
खरं तर कॉन्ट्रॅक्टरची जबाबदारी अशी आहे की त्याने आपल्याला पहिलं पेमेंट करायला पाहिजे, त्यानंतर आपल्या ऑफिसमधून त्यांना पेमेंट होणार.
हं.
असं नसताना देखील कॉन्ट्रॅक्टर जे आहेत ते आम्हाला इथून जोपर्यंत त्यांचं पेमेंट होत नाही आमच्या संस्थेकडून तोपर्यंत ते पेमेंट आम्हाला देत नाही.
हं. हं. हं.
आम्हाला पाच पाच महिने आमची उपासमारीची वेळ येते. आम्हाला इवन घरी जाण्यापासून वांदे होतात, पेट्रोलला पैसे नसतात आमच्या खिशामध्ये, इवन जेवायला पैसे नसतात.
हं.
इथपर्यंत आमची कंडिशन आहे की आमचं म्हणणं एवढंच आहे की आमची सॅलरी जी आहे ती टायमावर यावी, जेणेकरून आमचं पण कुठेतरी घर आहे, आमचा पण संसार आहे, तो पण व्यवस्थित चालला पाहिजे.
हं. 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 म्हणजे तुम्ही विवाहित आहात?
अविवाहित आहे, मुलं अजून नाही आहेत.
मुलं किती आहेत तुम्हाला?
माझं हल्लीच लग्न झाले, एक दोन वर्ष झाली.
ओके. लग्नाला किती वर्ष झाली?
लग्नाला दोन वर्ष झाली, आता हे तिसरं वर्ष चालू आहे.
ओके. अशी तुमचीच वैयक्तिक समस्या आहे की
माझी वैयक्तिक अशी नाही, सिंधुदुर्गातल्या सगळ्या ड्रायव्हरांची अशी समस्या आहे की तीन तीन चार चार महिने एकशे दोनवर असलेल्या सगळ्या ड्रायव्हरांच्या पेमेंट व्यतिरिक्त पेमेंट संदर्भात हे असंच आहे की पेमेंट त्यांची पाच पाच महिन्याची होतच नाही.
सगळे ड्रायव्हर म्हणजे एकशे दोनवर असलेले? मग तुम्ही नेत्यांच्या कानावर ही गोष्ट का नाही सांगत?
नेत्यांच्या कानावर पण घातली. आता माझं कसं आहे, मी इथे कामाला असल्यामुळे माझं कॉन्ट्रॅक्ट एक वेगळं आहे, बाकीच्या लोकांची पेमेंट झाली.
हं.
आता कसं एक नेत्यांकडे गेल्यानंतर त्यांचा प्रेशर पडला ना की त्यांचे एक ठराविक आहेत ना, म्हणजे एक वेगळा कॉन्ट्रॅक्टर आहे ज्यांच्या अंडर एक थोडीफार लोक आहेत, त्यांची पेमेंट लवकर होतात, आमची पेमेंट होत नाही.
हं. हं.
मग तुम्ही या संदर्भात
नाही, आमच्या वरिष्ठ आमचे जे आहेत ना ओरसमध्ये किंवा अजून कुठे, आमच्या ऑफिसमध्ये पहिलं कळवतो आणि वरिष्ठांना आम्ही कळवलेलं आहे त्या संदर्भात.
हं. हं. हं.
ते म्हणतात होणार होणार, ग्रँट नाही, ग्रँट संपली. फक्त आमच्या ऑफिस असं होतं, बाकी कुठे ग्रँट यांची संपत नाही लवकर.
हं, हं, हं. हं. आता मला सांगा, तुमचं किती महिन्याचं किती रुपये पेमेंट थकीत आहे?
आम्हाला आता नेट सॅलरी जी आहे ना,
अंदाजे सांगितलात तरी चालेल. हां.
अंदाजे आता जवळपास बघायला गेले ना तर त्यांनी पन्नास पंचावन्न हजार रुपये द्यायला पाहिजे. म्हणजे पाच महिन्याचं सॅलरी पेंडिंग.
पाच महिन्याचं.
हो, पाच महिन्याची सॅलरी पेंडिंग आहे.
ओके. मग आता त्याच्यातलं थोडंफार पण तुम्हाला मिळालं नाही आहे.
नाही, थोडंफार पण मिळालं नाही.
ओके. मग हे आता तुम्ही जो मधला पिरियड मग तुम्ही कसा हाताळता म्हणजे?
आता काय जवळपास बघायला गेलं ना तर बँकेचे आमचे हप्ते थकीत आहेत. आम्ही मित्रांकडनं पैसे घेतलेले आहेत किंवा बचत गट असतात आमच्या गावागावामध्ये, त्यांच्याकडनं आम्ही पैसे उधार घेतो.
हां. हां. हां.
आता ते पैसे येईपर्यंत आमचं जीवन हे उधारीवरच चालतं.
ओके.
बँकचे हप्ते जे आहेत ना, आमच्या गाडीचे हप्ते आहेत, आम्ही अदर काहीतरी पर्सनल लोन घेतो, आम्हाला घरात काहीतरी काम करावं असतं करायचं असतं.
हां. हां. हां.
मग तेव्हा आम्ही जी कर्ज घेतो ते बँकेचे लोक आहेत ना, ते आम्हाला वारंवार फोन करतात की अजून तुम्ही पैसे का भरत नाही.
हां. हां.
मग त्यांना आम्ही उत्तर काय द्यायचं?
बरोबर.
आमच्याकडे हा प्रश्न मोठा निर्माण होतो.
ओके. म्हणजे त्याच्यात पुन्हा हप्ता थकला तर व्याज आहे पुन्हा.
त्याच्यात हप्ता थकला तर व्याज आहे.
हां.
बाहेर कुठेतरी आम्हाला समजा एका दिवशी फिरायला जायचं असेल ना, मग ते पण पैसे आम्ही उधारीने कोणाकडून मागून घेतो. आमची अशी कंडिशन आहे सध्या.
म्हणजे असून
घराकडून जर हॉस्पिटलमध्ये कामाला यायचं असेल ना तर आम्हाला पेट्रोलला लोकांकडून पैसे मागून घ्यावे लागतात.
म्हणजे
जेव्हा आमचा पगार होईल तेव्हा आम्ही पैसे देऊ असं ह्या हे आश्वासन देऊन आम्ही आम्ही त्यांच्याकडनं पैसे उचलतो.
मग हे असे जॉब तुम्ही सोडत का नाहीत?
काय करणार, रोजगारी अजून साधन नाही ना, आणि हा जॉब सोडला तर आम्हाला पेमेंट पण आम्हाला ते जे आहे थकीत ते पण भेटणार नाही. मग त्याला परत वाली कोण नाही आम्हाला, असा विषय होतो ना. वरून सांगण्यात येतं आमच्या वरिष्ठांकडून की पेमेंट होईल, एकही रुपया कुठे जाणार नाही, पण ते वेळेवर जर भेटलं नाही मग त्याचा उपयोग काय होतो ना.
समजा तुम्हाला लेट पेमेंट मिळालं तर लेट म्हणजे तुम्हाला एक्स्ट्रा देतात का, बाबा लेट झाला आहे, माझ्यामुळे लेट झाला आहे, हे एक्स्ट्रा घ्या?
नाही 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 काहीच नाही, असं काहीच भेटत नाही. जे आहे तेवढीच सॅलरी मिळते.
हां. म्हणजे तोपर्यंत बँकेचे हप्ते थकले तर तुम्ही व्याज भरत राहा आणि बँकेच्या हॅरेसमेंटला सामोरे जा.
हो हो, तेच विषय आहे.
बरोबर.
आणि कॉन्ट्रॅक्टरकडे परत परत फोन केला असता कॉन्ट्रॅक्टरची अरेरावीची उत्तरं असतात आम्हाला.
काय म्हणून? अरे रवी म्हणजे कोणत्या प्रकारची?
अरेरावी म्हणजे कसं, एखादा डायलॉग म्हणजे कसं, हेच असंच आहे ना अरेरावी म्हणजे तुम्ही परत परत का फोन करता, किंवा तुमच्याकडनं पेमेंटच झालं नाही आहे, आम्ही तुम्हाला कशी काय सॅलरी द्यायची, तुमची संस्था आम्हाला पेमेंट घालत नाही.
एखादा डायलॉग सांगा ना अरे रवीचा. हां. हां हां. हां. ओके. मला सांगा, तुमच्यासारखे असे जे ड्रायव्हर म्हणजे आपण त्याला युवकच म्हणूया, अजून असे किती महिने तुम्ही काम करू शकता?
हां.
तुमची ताकद काय, मानसिक आणि शारीरिक आणि आर्थिक किती ताकद आहे तुमची सोसायची?
आर
किती महिने मिळाला नाही म्हणताय पगार?
खरं तर आर आता सध्या पाच महिने पगार भेटला नाही.
पाच मिळाला नाही. अजून किती महिने नाही मिळालं तर तुम्ही सोसाल?
आता खरं तर आता पाच महिने सॅलरी भेटली नाही ना, तर त्यांच्यावर प्रेशर निर्माण व्हावं म्हणून खरं तर आम्ही गाडी बंद ठेवली.
हां,
आता जवळपास आठ दिवस झाले.
म्हणजे एकशे दोन बंद आहे?
एकशे दोन आपली बंद आहे. म्हणजे एक कसं बंद म्हणजे त्यांना सांगितलं आहे, आमचं कॉन्ट्रॅक्ट रिन्यू झाला नाही आहे, त्यामुळे बंद आहे.
हां हां
बाकी अदर असं जे काय असतं ना, म्हणजे यांचे कॉल वगैरे ते आम्ही करतो, जेव्हा एमर्जन्सी पेशंट वगैरे आम्ही सोडतो.
हां म्हणजे तुम्ही माणुसकीच्या नात्याने करता.
बंद म्हणजे हां माणुसकी, हां मग खरं तर आम्ही ती गाडी पूर्णच बंद ठेवायला पाहिजे, पण माणुसकी म्हणून या पेशंट लोकांना आम्ही सोडतो.
ओके, बरोबर.
कशाला आम्हाला पण एक हां
नाही, आपल्या सिंधुदुर्गात खरंच माणुसकी आहे, खरंच माणुसकी आहे.
खरं तर हो.
बोला.
आणि यात दुसरी गोष्ट अशी होते की त्यांचा संप वगैरे असला की त्यांना गाड्या वगैरे भेटत नाही, किंवा कुडाळमध्ये अशी कंडिशन आहे ना की ह्या हॉस्पिटलला मी एकच ड्रायव्हर आहे, दुसरा अदर कोणी ड्रायव्हर नाही आहे, किंवा आर एच कुडाळ ते पण मीच सांभाळतो.
हां हां हां
त्यामुळे मला दोन डबल ड्युटी करावी लागते, त्या ते हॉस्पिटल पण सांभाळा किंवा हे हॉस्पिटल पण सांभाळावं लागतं.
हां
त्याच्यामुळे मला प्रश्न असा निर्माण होतो की रात्री झोपायचं कधी. आता तिकडचे काम संपल्यानंतर इकडे असं जास्त काय ढिगभर काम असं नसतं, पण शेवटी एक लांब अंतर, लांबचं अंतर कापणं ना म्हणजे एक ती पण एक कष्ट असतो की नाही. सध्याच्या उन्हामध्ये बघायला गेलं ना तर लांबचं अंतर कापून परत दुसरा पेशंट सोडणं ही पण एक मोठी जबाबदारी असते आपल्यावर की गाडी उन्हात चालवायला पाहिजे.
बरोबर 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 बरोबर
रात्रीची कधी कधी झोप आमची पूर्ण होत नाही.
बरोबर. म्हणजे सुद्धा ड्रायव्हरसुद्धा असुरक्षित आणि पेशंट जो जातो तो सुद्धा असुरक्षित.
त्यानंतर
बरोबर. अजून काय तुम्हाला सांगायचं आहे, तुमची वेदना?
नाही नाही एवढं असं म्हणजे आम माझं म्हणणं एवढंच आहे की माझंच नाही की सिंधुदुर्गात जेवढे आपले एकशे दोनचे ड्रायव्हर चालक जे रुग्णवाहिका चालक आहेत ना ते काम करतात, त्यांचं पेमेंट फक्त वेळेवर व्हावं किंवा एका पाच पाच महिने ना दोन दोन महिन्याचं पेमेंट तरी त्यांनी आम्हाला द्यावं अशी आमची इच्छा आहे की जेणेकरून आमची पण घरं चालावीत व्यवस्थित चालतील.
हां हां बरोबर. ईश्वराकडे म्हणण्यापेक्षा नेत्यांकडे आपण प्रार्थना करूया, कारण <laughs> नेते आहेत.
हो, जे कोण आता नेते आहेत ना आपले तेच ना तेच आपल्याला तारू शकतात असं मी म्हणतो.
नक्कीच. नाही, नक्कीच राणेसाहेब तारू शकतात तुम्हाला.
हो
त्यांच्यापर्यंत हा मी व्हिडिओ राणे म्हणूनच पाठवण्याचा प्रयत्न करतो आणि मी माझा नंबर देऊन ठेवतो, नाही झालं तर सांगा, मी तुमच्यासाठी आंदोलनही करायला बसेन.
हो हो
कारण आमच्या आयुष्याची तर वाट लागली, पण माझं उरलेलं आयुष्य तुमच्यासारख्या अन्यायित किंवा वेदना जपत माणुसकी जपणाऱ्या माणसांसाठी मी खर्च करण्याचा मी संकल्प ठेवला आहे. असू देत, घाबरू नकात, राणेसाहेबांवर विश्वास ठेवा, तुमचं पेमेंट नक्की मिळेल. आणि तुम्ही त्यांच्या कानावर ही पूर्ण बाब पुन्हा एकदा घाला.
नाही नाही घालणारच, आम्ही जाणार आहोत.
मला आशा वाटते की राणेसाहेब नक्कीच तुमचं काम करतील. ओके, धन्यवाद.
Okay, thank you.